सोन्याचे दर मोठ्या प्रमाणात पडले आहेत अशी बातमी खरं तर गेली कित्येक वर्ष आपण पाहिलेली नाही. पण सोन्याचे दर का वाढतात याचं कारण माहिती आहे? तेच आपल्याला आज जाणून घ्यायचं आहे. नमस्कार, मी अक्षरा चोरमारे, आपण पाहताय Lokmat. वर्षभरात सोन्याचा दर प्रति तोळा आठ हजार तीनशे एकोणऐंशी रुपयांनी वाढलाय. येणाऱ्या दिवसात देखील सोन्याच्या दरात अशीच तेजी दिसून येईल आणि त्यामुळेच या वर्षाच्या अखेरपर्यंत सोनं सत्तर हजारांच्या घरात पोहोचू शकतं अशी शक्यता वर्तवली जाते. ब्लूमबर्गच्या एका अहवालानुसार सोन्याच्या वाढीचं खरं कारण हे चीनकडून सुरू असलेली जोरदार खरेदी असं सांगितलं जात आहे. चीनची सेंट्रल बँक आपल्याजवळ असलेला सोन्याचा साठा वेगाने वाढवतीये. या देशाजवळ असलेल्या सोन्याच्या साठ्यात सलग पंधराव्या महिन्यात वाढ नोंदवली गेली आहे आणि आता चीनचा सोन्याचा साठा दोन हजार दोनशे पंचेचाळीस टनांवर पोहोचलाय, जो ऑक्टोबर दोन हजार बावीसच्या तुलनेत सुमारे तीनशे टन अधिक आहे. सेंट्रल बँक ऑफ चायना सोबतच चीनमधील लोक देखील मोठ्या प्रमाणात सोनं खरेदी करतायत. चीन हा जगातला सर्वात मोठा सोन्याचा खरेदीदार आहे. सोन्याच्या किमतीत वाढ झाली असली तरी तिथले लोक हे नाणी, गोल्ड बार आणि दागिने खरेदी करण्यात व्यस्त आहेत. देशातील शेअर बाजार आणि मालमत्ता क्षेत्राची अवस्था वाईट आहे आणि यामुळेच चीनी लोक आता आपली संपत्ती वाचवण्यासाठी सोन्यात मोठी गुंतवणूक करतायत. सोन्याचा दर वाढण्यासाठी इतर देखील कारण आहेत, ज्यामध्ये दोन हजार चोवीस मध्ये जगभरात आर्थिक मंदीचे संकेत दिले जात आहेत. लग्नसराईमुळे सोन्याला वाढलेली मागणी, डॉलर इंडेक्समध्ये दिसत असलेली कमजोरी, जगभरातील केंद्रीय बँकांचा सोने खरेदीचा धडाका ही कारणं देखील सांगितली जात आहेत. सोन्याच्या साठ्याच्या बाबतीत भारत पहिल्या दहा देशांमध्ये आहे, पण अमेरिकेचा सोन्याचा साठा भारताच्या तुलनेत दहा पट जास्त आहे. कोणत्या देशाकडे किती सोनं आहे त्यावर देखील एक नजर टाकूयात. तर जगातील सर्वात शक्तिशाली देश आणि सर्वात मोठी अर्थव्यवस्था असलेल्या अमेरिकेच्या सरकारी तिजोरीत सर्वाधिक म्हणजेच आठ हजार एकशे तेहतीस टन सोनं जमा आहे. दुसऱ्या क्रमांकावर जर्मनी, ज्यांच्या सेंट्रल बँकेच्या तिजोरीत तीन हजार तीनशे त्रेपन्न टन सोन्याचा साठा आहे. इटलीमध्ये दोन हजार चारशे बावन्न टन सोन्याचा साठा आहे. फ्रान्सकडे दोन हजार चारशे सदतीस टन सोनं असून ते या यादीत पाचव्या स्थानावर आहेत. रशियाकडे दोन हजार तीनशे तेहतीस टन सोनं आहे आणि या यादीत चीन सहाव्या क्रमांकावर आहे. युरोपातील स्वित्झर्लंड या छोट्याशा देशाकडे एक हजार चाळीस टन सोनं आहे. जपानकडे आठशे सत्तेचाळीस टन सोन्याचा साठा आहे, तर भारताकडे आठशे एक टन सोन्याचा साठा आहे. तो या यादीत नवव्या क्रमांकावर आहे. दोन हजार तेवीसच्या सुरुवातीला सोनं प्रति तोळा चोपन्न हजार आठशे सदुसष्ट रुपयांवर होतं. एकतीस डिसेंबर दोन हजार तेवीस पर्यंत ते सोळा टक्के वाढून त्रेसष्ट हजार दोनशे सेहेचाळीस रुपयांवर पोहोचलंय. आणि त्यामुळे सोन्याच्या गुंतवणुकीबद्दल तुम्हाला काय वाटतंय ते कमेंटमध्ये नक्की लिहा आणि Lokmat सबस्क्राईब करायला विसरू नका.